Me Supriya नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 7. तसं तर लवकर उठलेले आहे. आज आहे रथसप्तमी आणि शुक्रवारसुद्धा आहे आज. तर आज सूर्यदेवांची उपवासना करण्याचा महत्त्वाचा वर्षातला दिवस. तर बघा, सूर्यदेवांचीच वाट बघत आहे आणि आजूबाजूला छान असं धुकं पसरलेलं आहे, वातावरण थंडगार आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे की मंजूळ अशी पक्ष्यांचे आवाज येत आहेत, आजूबाजूला किलबिल चालू आहे भरपूर. गुरांच्या गळ्यामध्ये बांधलेले घंटीचासुद्धा खूप छान आवाज येतो आहे. आणि बघा आता ना मी इथे माझ्या आंघोळ वगैरे झालेली आहे, सगळं आटपून झालेलं आहे आणि कलशामध्ये पाणी घेतलेलं आहे, हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि पांढरं फूल घातलेलं आहे. खरं तर लाल फूल घालतात, पण मी म्हटलं की एखादं फूल कुठलंही असावं म्हणून पाण्यामध्ये मी फूल घातलेलं आहे आणि थोडे तीळसुद्धा घातलेले आहेत. कोणी कोणी तांदूळसुद्धा घालतात. आणि ना आज आपण सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे. म्हणजे तसं तर मी रोजच सूर्यदेवांना पाणी अर्घ्य अर्पण करते, म्हणजे पाणी घालते असं म्हणतात. पण आहे ना आज महत्त्वाचा दिवस आहे, त्यामुळं तर आज ना सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण केल्यामुळं आपली जी काही रोगराई आहे ना ती नष्ट होते. त्यामुळं आजच्या दिवशी सूर्यदेवांची उपवासना करणं, सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करणं आणि त्यानंतर दूध उतू घालवणं ही जी परंपरा आहे ना ती आधीपासून चालत आलेली आहे. आणि आपली उपवास जरी नसले, मी तरी उपवास नाही धरत, पण आपले जर उपवास नसले ना तरीसुद्धा हे सगळ्या जे रीतिरिवाज आहे म्हणा किंवा या सगळ्या पद्धती परंपरा आहेत ना, तर त्या मी करत असते. तर आता तुळशीला पाणी घातलेलं आहे आणि दिवासुद्धा लावलेला आहे, धूप लावलेला आहे. तर सकाळी सकाळी तुळशीजवळ अगरबत्ती धूप असं लावलं ना की छान असा धूर निघतो ना, तो मला खूप आवडतो. तर बघा आता इकडे मागच्या अंगणामध्ये तुळशीला पाणी घातलेलं आहे. मागच्या अंगणात एक तुळस आहे आणि पुढच्या अंगणात एक तुळस आहे. तर आता बघा तुळशीभोवती रांगोळी काढलेली आहे. सकाळीच यासुद्धा तुळशीला मी पाणी दिलेलं आहे. जेव्हा मी सडा रांगोळी करते ना तेव्हाच पुढच्या दारातल्या तुळशीला पाणी देते आणि आंघोळ झाल्यानंतर मागच्या दारातल्या तुळशीला पाणी देते. आता तुम्ही म्हणाल सकाळीसुद्धा म्हणजे पटकन मी आंघोळ करते आणि मग सडा रांगोळी करते, मगच तुळशीला पाणी घालते पुढच्या अंगणातलासुद्धा. तर आता बघा सूर्यदेवांची छान अशी रांगोळी काढलेली आहे. मला तर जसे जमेल तसे सूर्यदेव काढलेले आहेत. आणि लोखंडी तवा आहे ना, लोखंडी तव्यामध्ये ना बारीक सारीक काटक्या ज्या असतात त्या काटक्या आणि शेणकुटं गोळा केलेले आहेत आणि फुलं वगैरे ठेवलेले आहेत बघा अशा पद्धतीनं. आणि आता आपल्याला ना एक मातीचा असा गडवा घ्यायचा आहे आणि गडवा घेऊन त्यामध्ये दूध उतू घालवायचं आहे. तर आता बघा माझ्याकडून काय झालं, दूध उतू जातानाची जी क्लिप आहे ना ती डिलीट झाली, नाहीतर खूप छान होता तो तर व्हिडिओ शेअर करण्यासारखा होता. पण असो बघा आता दूध उतू जाताना ना केली होती शूट, डिलीट झाली, पण असू द्या. आता राहिलेलं जे दूध आहे ना उतू जाऊन तर ते मी इथं देवापुढे ठेवलेलं आहे. आणि बघा अशी आजूबाजूला रांगोळीसुद्धा काढलेली आहे आणि थोडंसं दूध राहिलेलं आहे शिल्लक, तर ते देवाला नैवेद्य दाखवलेला आहे आणि त्यातलाच प्रसाद सगळ्यांना थोडा थोडा दिलेला आहे. देवांनासुद्धा चाफ्याची फुलं वाहून सकाळी सकाळीच माझी देवपूजा झाली होती. जेव्हा तुळशीला पाणी घालत होते ना मी, त्याआधीच माझी घरातली देवपूजा झाली होती. तर आता ताईंनो बघा जेवण वगैरे झालेले आहे, सगळी कामंसुद्धा आटपलेली आहे. लोट झाड स्वच्छतेची तर आज भरपूर कामं झालेली आहे. सकाळी उठल्यापासून स्वच्छता स्वच्छता चालू आहे. तर आता मी लिस्ट करत आहे. हा जो व्हिडिओ तुम्हाला येत आहे ना तर तो 16 तारखेचा शुक्रवार, रथसप्तमीचा आणि शनिवार या 2 दिवसाचा व्हिडिओ येत आहे. तर बघा रथसप्तमी दिवशी भावाच्या मुलाचं बारसं होतं, तर तो व्हिडिओ मी या व्हिडिओ आधीच शेअर केलेला आहे. आज शनिवार आहे आणि हा शनिवारचा व्हिडिओ आहे. तर काल ना 16 तारखेला बाजार सगळा भरून ठेवला होता, लिस्ट आणून ठेवली होती, करून ठेवली होती आणि बाजार सगळा भरला होता. पण ना तो बाजार मी तसाच ठेवून बारशाला निघून गेले होते, तर त्यामुळं खूप गडबड झाली होती त्या दिवशी तर. आणि आज आहे शनिवार, आज शनिवार असल्यामुळं ना ताईंनो तशी लवकरच उठले मी, पण बघा ना खूप माझी गडबड झाली होती. सकाळची सगळी कामं आणि बारशावरून पण येऊन रात्री उशीरपर्यंत जागरण झालं होतं, त्यामुळं थकले होते. आणि आज सकाळीसुद्धा लवकर उठून सगळी बाथरूमची क्लिनिंग, टॉयलेट बाथरूम क्लिनिंग, परत बाकीचं आपलं जिन्यातलं आहे, पॅसेज आहे, पुढचं अंगण आहे, पाठीमागचं, हे सगळं भरपूर अशी साफसफाई झाली होती ना, त्यामुळं खूप थकलेसुद्धा होते. आणि तो बाजार जो भरायचा होता ना तो तसाच राहिला होता. तर आता बघा बाथरूम वगैरे तरी मी वरच्यावर स्वच्छ करून घेतलेलं आहे, टॉयलेटसुद्धा वरून खालून सगळं व्यवस्थित असं स्वच्छ केलेलं आहे. तर बघा आता ना संध्याकाळची वेळ आहे, शनिवारी संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. तर आता सकाळी जे कपडे लावले होते मशीनला तर तेच वाळत घालणार आहे. सकाळपासून वेळच मिळाला नाही, संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि 5 वाजलेले असूनसुद्धा ना बरंचसं असं ऊन आहे. तर त्यामुळं बघा आता गॅलरीमध्ये कपडे वाळत घालते. आणि आता बघा देवांश मला मदत करत आहे, म्हणजे त्याची लुडबुड चालूच असते. तर तुम्ही याआधीसुद्धा बघितलं असेल, आधी मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे तर की छोट्या गाडीला चावी लावत बसला होता मोठ्या गाडीची. तर असंच असतं बघा त्याची, माझ्या पाठीमागं पाठीमागं जे मी जिकडं काम करेल ना तर माझ्या शेपूटच असतं बघा ते. तर असं बघा आता लहान मुलांचं असंच असतं, ज्या दिवशी सुट्टी असेल की त्या दिवशी त्यांची गडबड अशी चालूच असते.
तर आता कपडे सगळे घालून घेणार आहे. तर ताईंनो, आपले 2000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. त्यानंतर काय झालं, व्हिडिओ कंटिन्यू अपलोड करायला मला ना वेळच मिळाला नाही. कामाचा सध्या इतका लोड आहे की तुम्हाला सांगू पण शकत नाही. आणि कामाचे व्हिडिओ शेअर करायचं म्हटलं किंवा रुटीन करायचं म्हटलं शक्य नाही ताईंनो. प्रत्येक काम जर शूट करत मी बसले ना तर माझे कामच पूर्ण होणार नाहीत. आणि बरेच दिवस नाही, बरेच वर्ष झालेत काही काही जे साड्यांचे ब्लाऊज आहेत ना ते तसेच साठवून राहिलेले आहेत. तर माझं मशीन काम पण भरपूर पेंडिंग आहे. तर असं भरपूर अशी कामं असतात आणि त्यानंतर व्हिडिओ शूट करायचं आणि एडिट करायचं आणि अपलोड करायचं खूप म्हणजे खूप अवघड काम आहे. मुलांचंसुद्धा बघावं लागतं, घरातले स्वच्छता, स्वयंपाक, बाकीचं सगळेच म्हणजे मुलंसुद्धा आहे, सासू सासरे, सगळं घर, तर सगळंच एकंदरीत ना खूप लोड पण होतो. त्यामुळं तुम्हाला ना थोडेसे व्हिडिओ जे आहेत ते लेट येत आहे. पण यानंतर मी प्रयत्न करणार आहे की रोजचे जे व्हिडिओ आहेत ते रोज रेग्युलर यावे, टायमिंगवर यावे. नेहमीच टायमिंगसुद्धा आपल्या व्हिडिओचं चुकतं आहे. कधी मी संध्याकाळी अपलोड करते, तर कधी रात्री अपलोड करते, तर कधी दुपारी अपलोड करते. कंटिन्युटी व्हिडिओमध्ये नसल्यामुळे काय होतं, आपलं जे शेड्यूल आहे व्हिडिओचं किंवा जो आलेख असतो यूट्यूबमध्ये तो व्यवस्थित म्हणजे राहत नाही. असं म्हणजे नक्की कळत नाही आपल्या सबस्क्रायबरला की आपण कधी व्हिडिओ अपलोड करतो आणि थोडंसं जरा चॅनलवर वेगळं इम्प्रेशन पडतं, बॅड इम्प्रेशन पडतं या गोष्टींमुळे. तर ताईंना बघा आता कपडे वाळत घालून झाल्यानंतर बघा इथे मी मटण फोडणीला घातलं होतं. तर आज शनिवार आहे, तर म्हटलं चला शनिवार आणि रविवार एकदा मटण केलं ना की आमच्यात शिळं मटणसुद्धा खूप सगळ्यांना आवडतं. त्यामुळे संध्याकाळ झालेली आहे आणि मटण फोडणीला घातलं आहे, तर कांदा पण भरपूर चिरून ठेवलेला आहे. कट्टा तसा नेहमी स्वच्छ असतो, पण थोडेफार जी भांडी आहेत तर ती घासायची राहिली आहेत.
तर आता झालंय काय, आवरलीच सगळी कामं, पण बरोबर 5:15 वाजलेले आहेत आणि शॉर्ट व्हिडिओ करायचे होते. 2 दिवस झाले मी यांना सांगते की महाराजांची मूर्ती घेऊन येऊया आपण, तर ह्यांना वेळच मिळाला नाही. आणि मग अचानक मी ना कॅन्सल केलं, म्हटलं नको आता व्हिडिओ करायला, जाऊ दे तिकडं, बघू आता पुढच्या वर्षी एखादा शॉर्ट व्हिडिओ करूया. तर सगळेच छान छान असे शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतात महाराजांची जयंती असल्यावर, तर असं वाटतं ना की आपण पण काहीतरी करावं. तर मग ते म्हणाले नको तू असं नको करू, चल आता आपण जाऊ महाराजांची मूर्ती घेऊन येऊया. तर आता आम्ही निघालेलो आहोत महाराजांची मूर्ती घ्यायला आणि आल्यानंतर मग सगळं परत पटापट आवरायचं आहे आणि मेकअप, साडी हे सगळंच आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे सगळं काही. हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि आधी चला आता पटापट लवकर महाराजांची मूर्ती घेऊन येऊया.
अडकवायचं नाही ना?
आता त्यात बघू ना माती बीती कशी बसती हे होती.
सगळ्या कलरफुल आहेत.
तर जिथे मी महाराजांची मूर्ती घ्यायला आलेली आहे तिथेच पाठीमागं नर्सरीसुद्धा आहे. तर बघा, छोट्या छोट्या ह्या कुंड्या अडकवलेल्या आहेत. तर आता जाताना ठरवलेलं आहे, विचार केला आहे की 2-3 झाडं घेऊन जायची आणि कुंड्यासुद्धा घेऊन जायच्या आहेत. झाडांची खूप मला आवड आहे, असं वाटतं गॅलरी संपूर्ण छान अशी झाडांनी भरून जावी, हिरवीगार व्हावी. तर असो बघा, आता ह्या मूर्त्या आहेत. याच्या पाठीमागचं जर ब्लॉग तुम्ही पाहिलात, तुम्ही जर कोणी नवीन व्हिडिओ पाहत असाल ना तर मागचे ब्लॉग चेक करा. मी संपूर्ण मातीच्या शोभेच्या वस्तूंवर एक व्हिडिओ केलेला आहे आणि वाईसुद्धा फिरवली आहे त्या ब्लॉगमध्ये. तर तेव्हा मी यापेक्षाही छान छान अशा मूर्त्या दाखवल्या होत्या आणि प्रत्येक प्रकारची मूर्ती आणि त्याची किंमतसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केली होती. काय होतं, छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्या ना तेवढंच तुम्हालासुद्धा माहिती होतात कुठल्या भागात काय रेट चालू आहेत कुठल्या गोष्टींचे. तर बघा, असू द्या. आता बघा, हे जे झाड आहे ना लाल कलरचं, त्याला पानं कमी आणि फुलंच जास्त होती, असं हे झाड होतं, त्यामुळं मी ते तुमच्याबरोबर शेअर केलं. आता आलेले आहे नर्सरीमध्ये, हे वेगवेगळे प्लांट आहेत. हे एक गुलाबाची रांग आहे आणि एक वेगळ्याच फुलांची आहे. वेगवेगळ्या जातीचे इथे रोपं मिळतात, फुलं, झाडं, इंडोर प्लांट्स, आउटडोअर प्लांट्स असं मिळतं. तर बघा, इथं परत वॉटर लिलीसुद्धा होती, म्हणजेच कमळाचाच प्रकार आहे तो. पाण्यामध्ये येतं ते, म्हणजे ते आपण लावलं की नाही की त्याला कमळासारखं फुल येतं, पण ते पाण्यामध्येच लावावं लागतं. त्याची पानं जी आहेत ना ती कमळाच्या पानांसारखी नाही, खूपच अशी जाड होती. म्हणजे आपण कोबीची कशी असतात पानं तशी पानं होती, त्याच्यामुळे मी ते काही झाड घेतलं नाही. तर आता बघा, आलेलो आहोत घरी, महाराजांची मूर्ती घेतलेली आहे. आणि मी काय घेतलं, हे एक पाम ट्री जे आहे ते घेतलं, ते 150 रुपयाला मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर अजून एक हे झाड घेतलेलं आहे. आणि कुंडी जी आहे ती मला 200 रुपयाला मिळालेली आहे. आडवी जी कुंडी मी तुम्हाला आत्ता दाखवली ना ती मला 200 रुपयाला मिळालेली आहे. तर आता बघा, इथं पण सुद्धा मी इंडोर प्लांट्स लावलेले आहेत, त्याचं कटिंग केलेलं, त्याला छान फुटवा फुटलेला आहे. तर आता बघा, अशी मी महाराजांची मूर्ती वर घेऊन जाते. आणि ही महाराजांची मूर्ती आम्हाला ना त्यांनी सांगितले होते 250 रुपये, तर मी तर 150च म्हणाले, 100लाच खरं तर द्यायला पाहिजे होती. कारण ते साचे जे असतात ना तर त्यांचे ते साचे असतात. मूर्ती खूप सुंदर होती, पण रेट मात्र त्यांनी भरपूर सांगितला होता, तर कमी करून मी त्याला 150लाच घेतलेली आहे ती मूर्ती. तर असो, आता बघा, कपडे वाळत घालत होते तेव्हा 5 वाजले होते. एक तास कसा गेला तेही कळलं नाही. जितकं काम पटापट आवरू ना तितकं तितकं मला तर असं होतंय, अलीकडं अलीकडं असं होतंय, यूट्यूब चालू केल्यापासून दिवस उगवतोय कधी आणि मावळतोय कधी हेच कळत नाही. म्हणजे भरपूर असं कामांचा लोड पण असतो आणि कुठलं काम कधी करावं सगळं, तरीसुद्धा शेड्यूल मी अजूनही व्यवस्थित बसवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळंच कदाचित व्हिडिओसुद्धा ताईंना तुम्हाला लेट येत आहेत, त्यामुळं मला तुम्ही समजून घ्या.
आणि बघा आता वाजलेले आहेत 6. आता 6 वाजल्यानंतर मी पटापट काम कधी आवरणार आणि सगळं हे आवरायला घेणार आणि तेवढ्यात अंधार होणार. म्हणजे बघा आता मी ना फर्निचर वगैरे सकाळी ना माझं इकडचं हॉलमधले सगळे जे कामं होते ना ते राहिले होते, त्यामुळं आता मी फर्निचरचं हे डस्टिंग वगैरे करायला घेणार आहे. त्यानंतर लोटून झाडून करणार आहे, दिवाबत्ती करणार आहे. ही सगळे कामं आटपून झाल्यानंतर, घरातली सगळी कामं झाल्यानंतरच मला थोडा जो काही वेळ मिळेल ना तो मी व्हिडिओसाठी घेत असते किंवा एडिटिंगसाठी घेत असते. स्पेशली असं मला काम म्हणून किंवा एक असं प्रोफेशन म्हणून किंवा असं मला करता येत नाही आहे. आधी जी प्रायोरिटी आहे ती आधी घरातल्या कामांना, घरातल्या माणसांना, स्वयंपाकाला सगळ्यांना द्यावं लागते आणि मग थोडाफार जो काही वेळ राहील ना शिल्लक त्यामध्येच मला यूट्यूबचं काम करावं लागतं. आता बरोबर 6 वाजलेले आहेत, पण बघा आता कामं तर मी करतेच, पण त्याचबरोबर खाणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कितीही काम असलं तरी खाणं मात्र हे मी वेळच्या वेळी खात असते. सकाळपासून कधी कधी काय होतं, एक सारखं आपण काम करतो आणि खाण्याचं ना राहूनच जातं. म्हणून म्हटलं आधी आपण चहा घेऊया. डस्टिंग आता फर्निचरचं झालं, सगळं फर्निचर पुसून काढलं आणि चहा घेऊन बसले. पटकन 2 टोस्ट खाल्लेले आहे आणि लगेचच आता झाडून लोटूनची तयारी, म्हणजे संध्याकाळची जी काही रुटीन आहे आपलं, झाडून लोटून काढणं, फर्निचर क्लीन करणं, त्यानंतर दिवाबत्ती करणं, अगरबत्ती लावणं, ह्या सगळ्या गोष्टी, त्यानंतर स्वयंपाकाची तयारी. तर आता यानंतर मी कधी साडी नेसणार होते, कधी नऊवारी नेसणार होते, कधी शूट करणार होते. 2-3 दिवस मी खूप प्रयत्न करते कामं पटकन आवरण्याचा आणि करण्याचा, पण काय होतं आहे, माझी सगळी कामं ना बरोबर 6-6:30ला आवरतात आणि मी साडी घातली की अंधारच पडतोय. अशा सगळ्या याच्यामध्ये गोंधळामध्ये ना शॉर्ट व्हिडिओ जे आहेत ना तर ते एडिट करायचे राहूनच गेले होते. त्यामुळे मी शॉर्ट व्हिडिओ आहे ना एडिट करू पण शकले नाही आणि अपलोड पण करू शकले नाही. तर बघा आता तुम्ही चेक करा जाऊन, एक जो शॉर्ट व्हिडिओ आहे ना तर तो मी अपलोड केलेला आहे, तर त्यालासुद्धा अंधारच झाला होता. मग अंधारातच जसा येईल तसा शॉर्ट व्हिडिओ मी शूट करून अपलोड केलेला आहे. तर असं आता ताईंनो बघा बरोबर 7 वाजलेले आहेत, अंधार झाला आणि थोडासा मूड ऑफ झाला होता माझा, कारण मी तुम्हाला सुरुवातीला म्हणाले होते की तुम्हाला ना मेकअपचा पण लुक पण शेअर करते आणि मेकअप सगळं व्हिडिओ म्हणजे एकंदरीत मेकअप कसा करावा किंवा कसा असावा ते शेअर करणार होते. पण मला ना आज वेळच मिळाला नाही मेकअप करायला. मी ते मेकअपचा व्हिडिओ जो आहे किंवा शॉर्ट व्हिडिओ शूट करण्याचा जो काही प्रोग्राम होता ना तर तो कॅन्सल केला.
आणि मग आता म्हटलं की थोडा वेळ राहिलेला आहे, तर जे काही किराणा माल जो आहे आपला तो भरूनसुद्धा होईल आणि स्वयंपाकाची वेळ होईल तर स्वयंपाकाला लागता येईल. तर असा सगळा दिवसभराचा जो गोंधळ आहे ना तो मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर त्यामुळंच आपले व्हिडिओ थोडे लेट येत आहे. थोडा प्रयत्न करणार आहे मी कामंसुद्धा पटपट आवरण्याचा, थोडासा यूट्यूबकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता बघा <clears throat> थोडा थोडकेच किराणा भरलेला आहे, जास्त काही किराणा भरलेला नाही आहे. तर वरच्यावर आपलं जरा मसाल्याचे पुडे, मिठाचे पुडे, साबण, चहा पावडर, रोजच्या ज्या वस्तू आहेत म्हणजे लागतात त्या किराणा माल तोच भरलेला आहे. डाळींचे भाव तुम्हाला सांगते ताईंनो, डी मार्टमध्ये मी गेले तर तुरीची डाळ 180 रुपये किलो होती. सगळ्या डाळींचे रेट काढले आणि शेवटी एक छोटंसं किराणा मालाचं दुकान आहे तिथं जाऊनच मी खरेदी केली, कारण तिथंसुद्धा डाळ जी आहे ती स्वच्छ होती, निवडलेली होती. तिथं डाळीचा रेट होता 130 रुपये केजी आणि डी मार्टमध्ये डाळीचा रेट होता 180 रुपये केजी. तर किती फरक आहे ताईंनो, खूप फरक आहे. त्यामुळं ना मला ते परवडलं पण नाही आणि मला म्हणजे असं वाटत होतं की ते छोट्याशा दुकानामध्ये भरलेला किराणा कधीही चांगला. आणि खरंच जे छोटी छोटी दुकानं आहेत, दुकानदार जे आहेत, किराणा मालाचे दुकान आहेत, त्यांना खरंच खरी माणुसकी असते. डी मार्टमध्ये जाणं आणि खरेदी करणं, मी असं म्हणत नाही आहे की डी मार्टमध्ये खरेदी करणं चुकीचं आहे, पण ज्यांना जे परवडतं ना त्यांनी तेच करावं. मला तरी हे छोट्याशा दुकानातनं किराणा भरायला कधीही आवडतो. सगळ्या ज्या गोष्टी आहेत पाहिजे आहेत त्या आपल्याला तिथे मिळत असतात. तर बघा ताईंनो, हे जे काळे तांदूळ आहेत ना, म्हणजे काळी कुसळी म्हणतात यांना, तर या तांदळाबद्दल कोणाला माहिती आहे? तुम्हाला जर माहिती असेल ना तर मला कमेंट करून सांगा नक्की या तांदळाचं काय करायचं, कारण खूप दिवस झाला हा तांदूळ घरामध्ये आहे आणि काय करावं मला ना काही कळतच नाही आहे. तर त्यामुळं तो तांदूळ तसाच ठेवलेला आहे. आता मी सगळा किराणा माल जो आहे ना तो व्यवस्थित भरते आहे एका खणामध्ये. आता तुम्ही म्हणाल की ताई ह्या डब्यामध्ये का भरत नाही डब्यांमध्ये, तर मी काय करते, जे काही मटेरियल आणणार आहोत आपण 1-1 किलोच्या डाळीचं, डाळी म्हणा किंवा बाकीचे मसाल्याचे पुडे वगैरे सगळं हे किराणा माल जो आहे ना तर तो मी एकाच खणामध्ये असा स्टोअर करून ठेवते, पेपर वगैरे टाकून. आणि मग जसं लागेल ना तसं मी डब्यामध्ये भरत असते. म्हणजे 1-1 किलोचे जे डाळी आहेत ना तर मी अर्धा अर्धा किलो डब्यामध्ये काढून ठेवते आणि सगळा जो किराणा आहे ना तो या खणामध्ये स्टोअर करून ठेवते. आता साबणाचा आणि साबण, कोलगेट, भांड्याची घासणी वगैरे त्याचा जो खण आहे ना तो वेगळा आहे, सेपरेट आहे. आणि हे जे खायच्या डाळी वगैरे ज्या आहेत, मसाले रोजचे ठेवायचे, पोहे, रवा, परत ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, गूळ वगैरे, तर त्या एका खणामध्ये मी ठेवत असते.
तर ताईंना तुम्ही इकडं बघितलं का काय केलेलं आहे देवांशने? तर किराणा भरायची जी गोणी आहे ना ती मोकळी झाली ना की त्या गोणीमध्ये जाऊन बसला होता आणि <laughs> उड्या मारत होता. आता हे शेपूट मी तुम्हाला सांगितलेलं याआधीसुद्धा सकाळपासून माझ्या मागे मागे चालूच आहे. आज सुट्टी आहे, शनिवारी सुट्टी, शनिवार रविवार 2 दिवस लहान मुलांना सुट्टी असते. तर तो आत्ता ना ज्युनियर KGमध्ये आहे, त्यामुळे त्याला 2 दिवस सुट्टी असते ना, 2 दिवस त्याला वाटेल तेवढी तो मस्ती करतो, माझ्या मागे मागे मागेच असतो. पण आता किराणा माल सगळा काढला आणि त्या पोत्यात जाऊन बसला होता. आणि असे काही आगळे वेगळे प्रोग्राम केले ना, म्हणजे असे काही छोटे मोठे किस्से मग लक्षात राहतात त्यांचे, लहान मुलांचे. कसं आपलं बालपण आपल्या मुलांचं आपल्या लगेच लक्षात राहतं आणि आपल्यासुद्धा बालपणातल्या आठवणी आपल्याला आठवायला लागतात. तर बघा आता मी भरून घेतलेला आहे सगळा किराणा, म्हणजे मॅगी वगैरे सगळं मी तिथंच एकसारखं ठेवलेलं आहे. सगळं म्हणजे जसं बसेल ना तसं सामान मग मी व्यवस्थित ठेवत असते. आता देवांशने पोत्यात पुन्हा मी काढलं होतं ते पोत्यात जाऊन बसलेलं आहे आणि आता डोक्यात घातलेलं आहे पोतं. तर असे त्याचे पराक्रम जे उद्योग आहेत ते चालूच आहेत. तर बघा आता या साईडलासुद्धा बघा मी खण एक मोकळा केलेला आहे. तर हा जो खण आहे ना त्यामध्ये मी मेणबत्ती, त्यानंतर झुराळांचा खडू, परत ते काचा पुसायचं जे कॉलिन आहे ते, कोलगेट, साबणाचे पाऊच, भांड्याचे साबणाचे पाऊच, कपड्याचं साबण, आंघोळीचा साबण, परत त्यानंतर पावडर वगैरे हे सगळं जे आहे की नाही जे लागणार आहे तर ते मी या साईडला ठेवते, जेणेकरून याचा वाससुद्धा येणार नाही. परत अगरबत्ती, धूप वगैरे सगळं या एका साईडच्या खणामध्ये ठेवते आणि तिकडच्या खणामध्ये किराणा माल ठेवते. तर असं बघा आता जेवणं वगैरे झालेली आहे आणि बिर्याणीसुद्धा केलेली आहे. रस्सा, पातळ रस्सा केला, सुक्का केला, असं सगळं जेवण व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे 11, बरोबर 11. सकाळपासून खूप सारं काम झालं, पण कंटिन्यू असं मी तुमच्याबरोबर शेअर केलं नाही आहे. जे जे मेन मेन कामं जे आहेत ते मी ते तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. आणि आता देवा आयुषबरोबर बोलत बोलत माझं काम चालू आहे. तर आजचा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना ताईंनो, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. आणि हो, जर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर सांगते मी की आजच्या व्हिडिओमध्ये ना खूप सारे गडबड गोंधळ झालेला आहे. कंटिन्यू म्हणजे असं व्हॉइस ओव्हर मी प्रॉपर देऊ शकले नाही, अडकत होते, घसासुद्धा दुखतोय, तब्येत बरी नाही आहे, कामाचा लोड सगळं असं एकत्र आलेलं आहे काम. तर त्यामुळं थोडंसं जरा बरं वाटलं ना मी की व्यवस्थित असे माझे व्हिडिओ रोजच्या रोज टायमिंगवर अपलोड होतील, कामसुद्धा पटपट होईल आणि सगळ्याच गोष्टी अगदी व्यवस्थित होतील. तर आता मी तुम्हाला इथं दाखवते की सुक्कं माझं जे मटण आहे ते मी छान असं लोखंडी तव्यामध्ये परतलेलं आहे आणि त्यानंतर बिर्याणीसुद्धा आपली झालेली आहे. फक्त आता भाकरी राहिलेल्या आहेत करायच्या आणि भाकरी झाल्या की जेवणार आहे आणि सगळं काम झाल्यानंतर शांत अशी झोप घेणार आहे.
तर चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.